नमस्कार, मी मनाली. दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि आपण पाहता दुपारी 1च्या बातम्या. या सगळ्या राजकीय घडामोडींवर आपण या बुलेटिनमध्ये नजर टाकणार आहोत. अर्थात बुलेटिनची सुरुवात करणार आहोत ती म्हणजे पंकजा मुंडे आणि नेत्यांची बैठक संपलेली आहे आणि आता पंकजा मुंडे गोपीनाथ गडासाठी रवाना झालेले आहेत. आत्ताची दिवसभरातलं सगळ्यांचं लक्ष खरं तर ज्या गोष्टीकडे आहे ते म्हणजे पंकजा मुंडे गोपीनाथ गडावर काय बोलणार. तर पंकजा मुंडे आता गोपीनाथ गडासाठी रवाना झालेले आहेत आणि सगळे नेते जे आहेत एकाच गाडीतून गोपीनाथ गडावर गेलेले आहेत. पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गडावर निघण्याआधी चंद्रकांत पाटील, एकनाथ खडसे, प्रकाश मेहता यांच्यासोबत एक बैठक घेतली होती. ही बैठक संपून आता हे सगळे नेते पंकजा मुंडेंसह एकाच गाडीतून गडासाठी रवाना झालेले आहेत. गोपीनाथ गडावर आता थोड्याच वेळात हे सगळे नेते मंडळी पोहोचतील आणि त्यानंतर पंकजा मुंडे आपल्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार आहेत, काय सांगणार आहेत याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून अनेक चर्चा सुरू होत्या. पंकजा मुंडे यांचं भाजप सोडण्यापासून ते अगदी त्यांची काय भूमिका असणार या सगळ्या विषयांवर चर्चा सुरू होत्या. News18 लोकमतला सुद्धा पंकजा मुंडे यांनी एक एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली. त्या मुलाखतीत सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे अवघे काही तासच वाट पाहायची आहे, त्यानंतर मी गोपीनाथ गडावर मला जे सांगायचे ते सांगणार आहे. त्यामुळे आता काही वेळातच गोपीनाथ गडावर पंकजा मुंडे पोहोचतील. आमचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, सिद्धार्थ गोदाम आमचे प्रतिनिधी आहेत. त्यापूर्वी आपण बोलणार आहोत सुरेश जाधव आमच्या प्रतिनिधींशी थेट सुरेश आपण बोलणार आहोत. सुरेश, काही वेळातच आता पंकजा मुंडे गोपीनाथ गडावर येणार आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आता प्रचंड उत्साह पाहायला मिळणार असेल. काय बोलणार पंकजा मुंडे याकडे लक्ष लागलेलं असणार सगळ्यांचं?
पंकजा मुंडे आता त्यांच्या परळीच्या यशस्वी निवासस्थानी आता मोठ्या प्रमाणात बैठक त्यांची झाली आहे. त्या बैठकीमध्ये एक नाराज भाजपमध्ये नाराज असलेले एकनाथ खडसे असतील, त्यानंतर प्रकाश मेहता, पंकजा मुंडे आणि चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये बैठक झाली. जवळपास ही 15 मिनिटं चाललेली बैठक होती. या बैठकीमध्ये चंद्रकांत पाटलांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे का याही बाबतीमध्ये बोललं जात आहे. विशेष म्हणजे ज्यावेळेस एकनाथ खडसे आलेले होते पंकजा मुंडेंच्या भेटीला, त्यावेळेस त्यांची जी भाजपवरची नाराजी होती, नेत्यावरची नाराजी, ती कायम होती. माध्यमांशी बोलत असताना त्यांनी बोलून दाखवलं की रोहिणी खडसे आणि पंकजा मुंडे यांचा पराभव भाजपमधल्याच काही यांनी केला होता. या बाबतीमध्ये मी पुरावेही चंद्रकांत पाटलांकडे दिलेले आहेत, त्यामुळे त्या बाबतीतही नक्कीच चर्चा झालेली असणार आहे. त्यामुळे हे जे काही नाराज असलेले नेते चंद्रकांत पाटलांशी बोलल्यानंतर काय कलबत झाली त्या बाबतीमध्ये आपल्याला आता जे पंकजा मुंडे घरून निघाल्यानंतर गोपीनाथ गडावरती येणार आहेत, त्या अगोदर गोपीनाथ मुंडेंच्या समाधींचं दर्शन घेतील आणि दर्शन करून परत स्टेजवरती जाणार आहे. त्यामुळे एकूणच या आणि विशेष म्हणजे ज्या गाडीमध्ये बसलेले आहेत त्या ठिकाणी एकनाथ खडसे, त्यानंतर प्रकाश मेहता आणि चंद्रकांत पाटील आणि पंकजा मुंडे हे एकाच गाडीमधून त्यांच्या यशस्वी निवासस्थानावरून गोपीनाथ गडाकडे आलेले आहेत. आता गोपीनाथ गडावरती ते पोहोचलेले आहेत. म्हणजे एकूणच आता ज्या बैठकीमध्ये जी चर्चा झालेली होती त्या चर्चेमध्ये काय खलबत झाली होती हे पाहणं आता आपल्याला औत्सुक्याचं ठरणार आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे
जसं आपण पाहिलं सुरेश, खरं तर गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे सुद्धा त्यांची नाराजी आहे ते खरं तर प्रसार माध्यमांशी बोलून सुद्धा त्यांनी दाखवलेली आहे. वरिष्ठ नेत्यांशी सुद्धा त्यांनी आपली नाराजी त्यांच्यासमोर मांडलेली आहे. त्यातच आज पंकजा मुंडेंचं आजचं हे गोपीनाथ गडावरचं भाषण याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र या गोपीनाथ गडाच्या मेळाव्याच्या आधी ही जी बैठक झाली ही बैठक अतिशय महत्त्वपूर्ण बैठक मानली जाते, कारण या बैठकीमध्ये नेमकं काय घडलंय हे अजूनही गुलदस्त्यात असलं तरी त्या बैठकीचा परिणाम पंकजा मुंडेंच्या या भाषणावर किंवा या संपूर्ण या मेळाव्यावर आपल्याला पाहायला मिळेल का?
नक्कीच, कारण एकूणच आतापर्यंत पंकजा मुंडेंनी काल माध्यमांशी बोलत असताना मी नाराज नाही पक्षावरती हे जरी बोलून दाखवलं असलं तरी आज इथं आलेले जे काही एकूणच सगळे जे नेते आहेत यामध्ये नाराज नेत्यांची खूप मोठ्या प्रमाणात संख्या आहे. आणि इथं आल्यानंतर खुद्द एकनाथ खडसेंनी सुद्धा बोलून दाखवलं की स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत आम्ही 2014 साली एकत्रित सर्वांनी येऊन आम्ही त्यावेळेस सत्ता आणली होती. नंतर परत झालेल्या मला 4 वर्ष बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये आम्हाला विश्वासात घेतलं नव्हतं अशा पद्धतीचा सूर एकनाथ खडसेंचा आहे. त्याच बाबतीमध्ये पंकजा मुंडेंच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आणि आता झालेली 15-20 मिनिटाची बैठक, या सगळ्या बैठकीचाच परिणाम आता पंकजा मुंडे व्यक्त होणार आहेत. म्हणजे एकूणच पराभवानंतर व्यक्त होत आहेत, या बैठकीनंतर व्यक्त होत आहेत, म्हणून त्याकडे मात्र नक्कीच लक्ष राहणार आहे. मात्र यात कुठंतरी नेतृत्वावरचा नाराजीचा सूर हा 100% यामध्ये पाहायला मिळू शकतो.
अगदी बरोबर आहे सुरेश, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. आणि या सगळ्या आजच्या या बैठकीविषयीचे सुद्धा घडामोडी ज्या आहेत त्या आता पंकजा मुंडे त्यांच्या भाषणातनं काही व्यक्त करतायत का, त्याचा काही खुलासा करतायत का, यावर सुद्धा आपण लक्ष ठेवणार आहोत. त्यापूर्वी आपण जाऊयात, आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम गोपीनाथ गडावर आहेत, थेट सिद्धार्थकडे आपण जाणार आहोत. सिद्धार्थ, पंकजा मुंडे आणि त्यांच्यासोबत जे नेते आहेत चंद्रकांत पाटील, एकनाथ खडसे, त्याचबरोबर प्रकाश मेहता हे पोहोचलेत का? कारण एकाच गाडीतून हे आता बैठकीनंतर सगळे नेते मंडळी गोपीनाथ गडासाठी रवाना झालेले आहेत.
म्हणाली एक 10 मिनिटापूर्वी हे सगळे नेते एकाच गाडीतून निघालेले आहेत. यायला परळी आणि गोपीनाथगड याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते निघाल्यानंतर 15 ते 20 मिनिटं या ठिकाणी लागू शकतात. मात्र आज जास्त वेळ लागू शकतो कारण खूप मोठ्या प्रमाणात वाहनं रस्त्यावर आहेत आणि लोकांची गर्दी आहे, त्यामुळे अर्धा तासाच्या जवळपास त्यांना वेळ लागू शकतो. मात्र त्याआधी आपण बघू शकतो की खूप मोठ्या प्रमाणात जे आहेत या ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक, पंकजा मुंडे समर्थक यांचे या ठिकाणी आलेले आहेत. आणि स्टेजवर आपण बघू शकतो प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे यांच्या छोट्या भगिनी असतील, सुरेश धस असतील, महादेव जानकर असतील आणि पाशा पटेल असतील आणि इतर बरेचसे आमदार जे स्थानिकचे या ठिकाणी स्टेजवर आलेले आहेत. पूर्णच्या पूर्ण कार्यक्रम स्थळ गच्च भरून गेलेलं आहे. आता या ठिकाणी सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती पंकजा मुंडे यांची आहे. आणि विशेष बाब म्हणजे चंद्रकांतदादा पाटील, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, प्रकाश मेहता यांची एक बैठक झालेली, जवळपास तासभर बैठक या ठिकाणी ही बैठक झालेली, एका बंद खोलीमध्ये बैठक झालेली. आणि या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलेलं आहे याबद्दलचा फक्त चर्चा बाहेर आहेत, कसल्याही पद्धतीची माहिती या ठिकाणी आलेली नाही आहे. मात्र चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत पंकजा मुंडे, एकनाथ खडसे आणि प्रकाश मेहता यांची बैठक झालेली आहे. याचा खरा अर्थानं आपण असं म्हणू शकतो की भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी नाराज गटाची बैठक या ठिकाणी घेतलेली आपल्याला माहीत आहे. एकनाथ खडसे असतील, प्रकाश मेहता असतील, पंकजा मुंडे असतील, हे नाराज आहेत भाजपमध्ये आणि त्यांच्यासोबतची ही बैठक खऱ्या अर्थानं जी आहे पहिली बैठक आहे भाजपची. आणि या बैठकीमध्ये नेमकं काय झालं माहीत नाही. मात्र आता पंकजा मुंडे या ठिकाणी अवघ्या काही वेळेमध्ये या ठिकाणी पोहोचतील आणि या बैठकीमध्ये काय झालं, पंकजा मुंडेंनी जी पोस्ट टाकली त्या पोस्टचा अर्थ काय आहे, पंकजा मुंडे काय बोलणार आहेत, अनेक चर्चा 8 ते 10 दिवसापासून सुरू आहे. या फक्त चर्चा आहेत, अधिकृत माहिती कसलीही नव्हती. मात्र आता खऱ्या अर्थानं जे आहे पंकजा मुंडे जे काय बोलतील त्या अधिकृत असतील.
अगदी बरोबर आहे सिद्धार्थ, त्याचा उलगडा अगदी काही मिनिटांमध्येच होणार आहे ज्यावेळेस पंकजा मुंडे स्वतः बोलायला उभ्या राहतील.
आणि
मात्र तत्पूर्वी जे समर्थक तिथे आलेले आहेत, कार्यकर्ते तिथे आलेले आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे या संपूर्ण राजकीय घडामोडींबद्दल? त्यांच्याशी बातचीत केली असेल, त्यांच्या मनात काय चाललंय या सगळ्या घडामोडींविषयी?
निश्चित मनाली, जेवढी उत्सुकता तुला आहे, जेवढी उत्सुकता मला आहे, जेवढी उत्सुकता प्रसार माध्यमांना आहे, राजकीय वर्तुळामध्ये आहे, तेवढीच उत्सुकता कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे ताई आज काय बोलतील, काही आपण कार्यकर्त्यांना बोलण्याचा प्रयत्न करूया. काका कोण बोलणार? तुम्ही बोलणार? तुम्ही बोलणार? उभा राहा, उभा राहा. मला एक सांगा, काय वाटतं ताई आज भाषण काय करतील?
ताई काय सांगतील हे सांगता येणार नाही, परंतु आम्हाला सर्व मुंडे सैनिकाला ताई सांगतील ते धोरण आणि ताई बांधतील ते तोरण, हे आम्ही काही झालं तरी ताई सोबतच आहोत. आणि आता आज जी परिस्थिती आहे, आमच्या ताईचा इतका अपमान झालाय की आम्हाला तो मान्य नाही. आता अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत, कारण जर आज मुंडे साहेब असते तर आमच्यावर ही वेळ आली नसती, परंतु आज या सर्व लोकांनी ताईला अपमानाची वागणूक दिली.
अच्छा, तुम्ही काय म्हणता?
काय नाही, ताई जे निर्णय घेतील ते चांगले आहे. त्यांच्या
ताईंनी ओबीसी समाज एक संघ करून जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य आहे. आणि ताईंनी
हा, तुमचं काय?
ताईला पाडण्याचं मेन कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि त्यांनी धनंजय मुंडेला पूर्ण सपोर्ट केल्यामुळे ताईचा पराभव झालेला आहे या ठिकाणी. त्यामुळे मुंडे साहेबाचे आम्ही भक्त आहोत. मुंडे साहेब ताई जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील.
निश्चित म्हणाले या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये हीच भावना आहे की ताई नेमकं काय बोलतील. मात्र एक महत्वाचा ठाम विश्वास कार्यकर्त्यांमध्ये आहे, ताई जी भूमिका मांडतील त्या भूमिकेशी हे कार्यकर्ते ठाम असणार अशी भावना आहे. म्हणाली
सिद्धार्थ, काही वेळापूर्वी प्रीतम मुंडेंनी सुद्धा पत्रकारांशी त्या बोलल्या होत्या, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली प्रीतम मुंडे?
आपण सर्वांनी या ठिकाणी समोर बसून घ्यायचं आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला जे कार्यकर्ते उभे आहेत, कृपया आपण मागे सरकायचं प्लीज.
सिद्धार्थ, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? काही वेळापूर्वी खासदार प्रीतम मुंडे यांनी देखील पत्रकारांशी संवाद साधला.
हा म्हणाली, थोडा बारीक आवाज येतो, पुन्हा एकदा विचारशील प्रश्न.
प्रीतम मुंडेंनी सुद्धा काही वेळापूर्वी पत्रकारांशी संवाद साधला, तर एकूणच पंकजा मुंडे यांच्या भाषणाबद्दल किंवा या गोपीनाथ गडावरच्या या मेळाव्याबद्दल त्यांनी काही भाष्य केलंय का?
नाही, प्रीतम मुंडे यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिलेली आहे, मात्र त्यामधून ठोस असं पंकजा मुंडेच्या मनामध्ये काय चाललेलं आहे किंवा पंकजा मुंडे काय बोलतील ह्या प्रीतम मुंडेला पण बोलता आलेलं नाही. मी महादेव जानकरांशी बोललो, पाशा पटेलांशी बोललो, प्रकाश मेहतांशी बोललो, महादेव जानकरांशी बोललो, तर या कुणालाही कुठलाही अंदाज नाही की पंकजा मुंडे नेमकी कोणती भूमिका मांडतील, पंकजा मुंडे काय बोलतील. मात्र काल जो मी त्यांचा अर्धा तासाचा इंटरव्ह्यू केला त्यामध्ये पंकजा मुंडेंनी ज्या पद्धतीने आपले मुद्दे मांडले त्यामधून असं आपल्याला वाटू शकतं की पंकजा मुंडे, एकनाथ खडसे, प्रकाश मेहता हा नाराजांचा गट आहे आणि त्यामध्ये पंकजा मुंडे सुद्धा नाराज आहेत, कारण भाजपपासून बहुजन आणि ओबीसी मतदार दूर चाललाय का?
अगदी बरोबर आहे सिद्धार्थ, मी थोडंसं थांबवतेय. आपण कॅमेरा मागे पॅन करू शकतो आणि आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो पंकजा मुंडे गोपीनाथ गडावर पोहोचलेले आहेत. जर कॅमेरामधलं तुम्ही सांगितलं, सूचना दिली तर आपण ती दृश्य आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो.
मनाली, मला ते शक्य नाही या ठिकाणाहून, कारण माझा कॅमेरा जो आहे तो स्टेजच्या जवळ आहे आणि इथून जवळपास 700-800 मीटरवर जे आहे पंकजा मुंडे आणि चंद्रकांतदादा पाटील जे आहे दर्शन घेण्यासाठी गेले, ते स्थळ दुसरीकडे आहे, त्यामुळे मला ह्या कॅमेऱ्यातून दाखवणं अशक्य आहे. मात्र गर्दी त्या ठिकाणी गेलेली आहे आणि लोकांना आता माहीत झालेलं आहे की पंकजा मुंडे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ज्या आपण जे दृश्य बघतोय आहे ना ते दृश्य आहेत ते समाधीस्थळाचे आहेत आणि समाधीस्थळ जवळपास इथून 700-800 मीटरवर आहे. आपल्याला तिथे कॅमेरा नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते दाखवता येणार नाही. मात्र आता ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत, अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले आहेत, टाळ्या या ठिकाणी कार्यकर्ते वाजवले जातात. कोणत्याही क्षणी पंकजा मुंडे या ठिकाणी येतील, कारण त्या आल्या आल्या जे आहे समाधीस्थळाचं दर्शन घेतील. चंद्रकांत दादा पाटील, प्रकाश मेहता, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे हे सगळे आता दर्शनासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि ते दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी येतील. अनाउन्समेंट झालेली आहे, पंकजा मुंडे अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी येतील. लोकांच्या मध्ये आता थोडीशी चुळबुळ सुरू झालेली आहे, कारण गेल्या 2 ते 3 तासापासून लोक या ठिकाणी जी आहेत पंकजा मुंडेंची वाट बघतायत आणि पंकजा मुंडे या ठिकाणी कुठल्याही क्षणी येऊ शकतात. आपण बघू शकतो मुंदडांचे या ठिकाणी मुंदडांचा मुलगा या ठिकाणी आलेला आहे आणि सगळे नेते आता हळूहळू करून या ठिकाणी येतील. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं या ठिकाणी नागरिकांमध्ये गर्दी, उत्सुकता, कुतूहल आणि वाट बघण्याची परिसीमा जी असते ती आता संपत आलेली आहे.
अगदी बरोबर आहे सिद्धार्थ.
कारण
व्यासपीठावर आज जे खरं तर नाराज गट जो आहे तो कालपासून आपल्याला पंकजाताईंसोबत इथं पंकजा मुंडेंसोबत पाहायला मिळाला. चंद्रकांत पाटलांबरोबर या नाराज गटाची आज बैठकही काही वेळापूर्वी पार पडली. व्यासपीठावर यांच्यापैकी कोण कोण बोलण्याची शक्यता आहे आणि जी बैठक चंद्रकांत पाटलांसोबत आता थोड्या वेळापूर्वी झालेली आहे त्या बैठकीचा परिणाम आपल्याला पंकजा मुंडेंच्या या संपूर्ण एकूण मेळाव्यावर पाहायला मिळेल का?
म्हणाली या ठिकाणी जी भाषणं होणार आहेत ती 5 भाषणं होणार आहेत, कारण पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलेलं आहे की या ठिकाणी अनेक भाषणं नाही होणार आहेत, यामध्ये फक्त 5 ठिकाणी भाषणं आहेत. त्यामध्ये एक प्रकाश मेहता असतील, एकनाथ खडसे असतील आणि चंद्रकांत दादा पाटील असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडे यांचं स्वतःचं भाषण होईल आणि स्थानिक नेत्यापैकी कुणीतरी एक जण या ठिकाणी बोलेल, कारण 4 ते 5 भाषणामध्ये हा कार्यक्रम होऊ शकतो. आता 2 महत्त्वाची भाषणं या खऱ्या अर्थाने म्हणजे आपल्याला माहीत आहेत. एक तर ते स्वतः पंकजा मुंडेचं भाषण महत्त्वाचं आहे आणि दुसरं चंद्रकांत दादा पाटलांचं भाषण या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आलेले, त्यांनी नाराजांसोबत बैठक केलेली आहे, तर इथं जमलेल्या गर्दीला त्यांना संदेश द्यावा लागेल. भाजपच्या वतीनं कोणतं तरी आश्वासन या ठिकाणी गर्दीला द्यावं लागेल. पंकजा मुंडेच्या नाराजीबद्दल असेल, एकनाथ खडसेंच्या नाराजीबद्दल असेल किंवा एकंदरीतच ओबीसी नाराज गटाबद्दल चंद्रकांत दादाला या ठिकाणी कोणतं ना कोणतं वक्तव्य करावं लागेल. आणि दुसरं महत्त्वाचं भाषण असं आहे की ते आहे पंकजा मुंडेचं, कारण 10 ते 12 दिवस झाले ही उत्सुकता ताणून धरली होती आणि पंकजा मुंडे नेमकं काय बोलतील या आशेपोटीत लोक या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे या दोघांनाही भाजपच्या वतीने चंद्रकांत दादा असतील आणि नाराज गटाच्या वतीने पंकजा मुंडे या दोघांना काही ना काही या ठिकाणी महत्त्वाचं वक्तव्य करावं लागेल. या ठिकाणी जमलेल्या कार्यकर्ते असतील, समर्थक असेल, त्यांचं समाधान करावं लागेल. म्हणाली
अगदी बरोबर आहे. आपण पुन्हा एकदा सिद्धार्थ आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात. अनेकांच्या माना ज्या आहेत ते खाली बसलेले आहेत गेल्या 2 तासांपासून समर्थक, मात्र माना त्यांच्या आता उंचावत आहेत, कारण काही मिनिटातच आता पंकजा मुंडे व्यासपीठावर येतील. त्यामुळे आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहतोय व्यासपीठावर पण कोण कोण बसलंय, पुन्हा एकदा आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात.
निश्चित म्हणाली कॅमेरामॅनला मी विनंती करेल की स्टेजवर त्यांनी कॅमेरा लावावा आणि त्या ठिकाणी जे आहेत बरेच नेते मंडळी सगळी थांबलेली आहेत आणि आणखी काही लोक येण्याची शक्यता आहे. मात्र जे काही जेवढी जागा ठेवली होती ती जागा पूर्णपणे या ठिकाणी भरलेली आहे. अनेक जे आहे आमदार, माजी आमदार असतील किंवा स्थानिक जे अनेक नेते असतील या ठिकाणी आहे. प्रकाश जानकर दिसत आहे, प्रीतम मुंडे दिसत आहेत, महिला बाल विकासचे प्रवीण घुगे या ठिकाणी आहेत आणि अनेक नेते.
या ठिकाणी जे आहे पाशा पटेल बसलेले आहेत, महादेव जानकर आहेत आणि सगळे जे आहेत नेते या ठिकाणी येत आहेत आणि आणखी काही नेते निश्चितच या ठिकाणी येणार आहेत. मात्र आता बहुतेक स्टेजमध्ये ज्यांना ज्यांना निमंत्रण आहे ते सगळे जवळपास बसलेले आहेत.
या उजव्या बाजूला जे समोर बसले उभा टाकलेले फक्त कृपया खाली बसा. आपण तुमच्यासाठी पाठीमागून आवाज येतोय, खाली बसा.
सुरेश धस आहे या ठिकाणी, तर यामुळे आता कुणी वर जास्त येतील असं मला वाटत नाही, कारण आता स्टेजवर जागा नाही आहे. त्यामुळे आले अपेक्षित लोक ही सगळी आलेली आहेत आणि त्या ठिकाणी जे आहे पूर्णपणे स्टेजवर जेवढी बसण्याची सोय केली होती ते सगळे त्या ठिकाणी बसले असावेत, कारण आता 3 ते 4 लोकांपुरती जागा त्या ठिकाणी आहे आणि 3 ते 4 लोक म्हणजे कोण आहेत आपल्याला माहित आहे.
अरे जातील ते पोलीस तुमच्या संरक्षणासाठी येते, ते जातील, तुम्ही शांत राहा, खाली बसा.
चंद्रकांत दादा पाटील, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे आणि प्रकाश मेहता या चौघांपुरती जागा त्या ठिकाणी राहिलेली. याचा अर्थ असा आहे की स्टेजवर जेवढे लोक अपेक्षित होते ते सगळे या ठिकाणी येऊन बसलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे पंकजा मुंडे यांच्या आई या खाली स्टेजमध्ये लोकांमध्ये बसलेल्या आहेत, त्याही स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. फक्त पंकजा मुंडेची सगळ्यात छोटी बहीण जी आहे यशस्वी, ती अमेरिकेत असल्यामुळं ती काही आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेली नाही आहे. आणि कुटुंबातील मुंडे फॅमिलीतल्या सगळे या ठिकाणी आलेले आहेत. मुंडेंना अपेक्षित, पंकजा मुंडेंना अपेक्षित.
अगदी बरोबर आहे. मुंडे कुटुंबासाठी आजचा दिवस खरं तर हा सिद्धार्थ अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. महाराष्ट्राचं सुद्धा संपूर्ण लक्ष लागलेलं आहे आजच्या या दिवसाकडे, कारण गेल्या काही दिवसांपासून पंकजा मुंडे यांनी फेसबुक पोस्ट टाकलेली होती. सोशल मीडियावर त्यांनी ज्या पद्धतीने पोस्ट केलेलं होतं की मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तर या सगळ्या प्रश्नांमध्ये नेमकं काय दडलेलं आहे याचा उलगडा आता काही मिनिटांमध्येच होणार आहे. मात्र पंकजा मुंडे आता गोपीनाथ गडावर दाखल झालेले आहेत आणि अवघ्या काही मिनिटांमध्येच ते आता व्यासपीठावर सुद्धा येतील. पंकजा मुंडे यांचे तमाम कार्यकर्ते, समर्थक गोपीनाथ गडावर सकाळपासूनच हजेरी लावून आहेत. पंकजा मुंडे नेमकं काय बोलतायत याकडे आता या कार्यकर्त्यांचं, समर्थकांचं लक्ष लागलेलं आहे. पुढची दिशा काय असणार आहे, नेमका काय निर्णय पंकजा मुंडे यांनी घेतलाय, ये एक नाही असे अनेक प्रश्न जे आहेत हे या सगळ्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना आणि त्याचबरोबर राजकीय वर्तुळात सुद्धा पडलेले आहेत की नेमकं पंकजा मुंडे काय भाष्य करणार आहेत. काही मिनिटांमध्येच त्यांचं भाषण जे आहे त्याला सुरुवात होईल. आता पंकजा मुंडे गोपीनाथ गडावर दाखल झालेले आहेत आणि काही मिनिटांमध्येच त्या व्यासपीठावर येणार आहेत. गोपीनाथ गडावर येण्यापूर्वी पंकजा मुंडे यांची एक बैठक पार पडली त्यांच्या निवासस्थानी. या बैठकीसाठी चंद्रकांत पाटील, एकनाथ खडसे, त्याचबरोबर प्रकाश मेहता हे उपस्थित होते. एकूणच काय तर चंद्रकांत पाटील यांनी नाराज गटाची ही बैठक घेतलेली आहे. मात्र ही बैठक महत्त्वाचं म्हणजे गोपीनाथ गडावरच्या पंकजा मुंडे यांच्या भाषणापूर्वी पार पडलेली आहे आणि ही बैठक संपल्यानंतर हे सगळे नेते एकत्र गोपीनाथ गडाकडे रवाना झाले होते. त्यामुळे या बैठकीत